त्यावेळेला दसक्रियेच्या आदल्या दिवशी साहेब घरी आले, कारण त्यांना दुसऱ्या दिवशी 3 दसक्रियेला जायचं होतं. तेव्हा त्यांनी घरी आल्याच्या नंतर 18,500 भरून 1 लाखाची FD त्यांनी घरी आणून दिली. त्याचप्रमाणे अशा FDया जुन्नर तालुक्यामध्ये 256 झालेल्या आहेत. त्या कुठून? तळेरान आण्यापासून तर तळेरानपर्यंत आपला जेवढा विभाग आहे त्या 256 जे अपघात झालेत, जे अटॅकने गेलेत, त्यासाठी दादांनी 1 लाखाचं FD certificate प्रत्येकाला काढून दिलेलं आहे. आज ते लोक इथं हजर आहेत नाहीत, काही लोक हजर आहेत, काही लोक गैरहजर आहेत, परंतु 256 ज्यांना काढून दिले ते लोक विसरणार नाही. त्याचप्रमाणे गेल्या महिन्यामध्ये नारायणगाव हॉस्पिटलमध्ये, मती हॉस्पिटल असो, अशी अटॅक आलेली माणसे जुन्नर तालुक्यामध्ये 15 ते 17 सप्टेंबरमध्ये अटॅक आली, ताबडतोब त्या हॉस्पिटलमध्ये दादांनी रुजू केली आणि हॉस्पिटलवाल्यांना सांगितलं की जिथे ज्योतिबा फुले आहेत, प्रत्येक माणसाला दादांनी प्रत्येक माणसाच्या प्रत्येकाला 5 लाख रुपये हे आरोग्यासाठी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे 5 लाख रुपये महाराष्ट्र शासनाने दिलेले आहेत. दादांनी कोणी गरीब असो फक्त दादांना फोन करायचा आहे. कुठली जरी वेळ आली दादांना फोन करायचा आहे. दादा आपल्याला जवळ करणारे आहेत आणि या इलेक्शनमध्ये दादा 100% येणार म्हणजे येणारच. धन्यवाद, धन्यवाद.